आणि गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर एक महत्त्वाची बातमी भारतीय जनता पक्षासाठी भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदी देवेंद्र फडणवीस यांची निवड करण्यात आली. हुशार, अभ्यासू आणि उत्कृष्ट वक्ता आणि खऱ्या अर्थानं तरुण असलेले देवेंद्र फडणवीस यांनी भाजप प्रदेशाध्यक्षपदाच्या शर्यतीमध्ये बाजी मारली. आता दोन हजार चौदाच्या निवडणुकांचं भाजपचं नेतृत्व फडणवीसांकडे असणार आहे. या नव्या जबाबदारीबरोबरच अनेक आव्हानांचा सामना देखील देवेंद्र फडणवीस यांना करावा लागणार आहे. स्वतः देवेंद्र फडणवीस फोन लाईनवरून आपल्या बरोबर आहेत. देवेंद्र, सर्वप्रथम झी चोवीस तास कडून तुमचं अभिनंदन. आज मराठी नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे. या पहिल्या दिवशी ही आनंदाची बातमी तुम्हाला कळतीये, पण आव्हानं अनेक आहेत, खूप मोठमोठी आव्हानं तुमच्या पुढे. आणि खऱ्या अर्थानं आज मला देखील आनंद होतोय, कारण तरुण आमदार एक एका प्रमुख पक्षाच्या प्रदेशाध्यक्षपदी निवड झालेली आहे. मनापासून तुमचं अभिनंदन. आव्हानं अनेक आहे, काय प्रतिक्रिया पहिली?
बघा, भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय राजनाथ सिंगजी, आमचे पूर्व अध्यक्ष माननीय नितीनजी गडकरी, माननीय गोपीनाथराव मुंडे यांनी ही जी जबाबदारी माझ्यावर टाकलेली आहे, भारतीय जनता पक्षाचा अध्यक्ष म्हणून maharashtra तल्या सर्वसामान्य माणसाच्या आशा, आकांक्षा आणि अपेक्षा पूर्ण करण्याचा प्रयत्न मी करीन.
नक्की.
आणि मला ही जबाबदारी घेताना माननीय अटल बिहारी वाजपेयींचं एक वाक्य आठवत आहे. अटलजी असं म्हणायचे, पद ये केवळ प्रतिष्ठा नाहीये तो वो जिम्मेदारी है. माझ्याकरता ही जबाबदारी आहे, ही प्रतिष्ठा नाही आहे आणि त्या जबाबदारीचा उत्तमपणे निर्वाह करण्याचा प्रयत्न मी करणार आहे.
देवेंद्रजी, नाकारता एक गोष्ट येणार नाही निश्चित की गटातटाचं राजकारण आहे, निवडीत देखील याचं प्रतिबिंब दिसून आलं होतं. या सगळ्यावरती कसं मात कराल, काय उद्दिष्ट असतील प्रदेशाध्यक्ष म्हणून काम करताना?
पहिली गोष्ट अशी की माझी निवड करताना भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या नेत्यांनी एकमताने ही निवड केलेली असल्यामुळे मला याच्यामध्ये कुठल्या गटातटाचं राजकारण दिसत नाही. दुसरी गोष्ट अशी की भारतीय जनता पक्षाचा अध्यक्ष म्हणून सर्व लोकांना सोबत घेऊन आमचे दोन्ही विरोधी पक्षनेते आहेत माननीय नाथाभाऊ खडसे, माननीय विनोदजी तावडे, त्याच्यासोबत आमचे पूर्व अध्यक्ष आहेत सुधीर मुनगंटीवारजी आणि आमचे सगळे पदाधिकारी, या सगळ्यांना सोबत घेऊन आम्ही एक टीम म्हणून काम करू. कारण आमचं उद्दिष्ट हे केवळ सत्ता प्राप्ती नाही आहे, तर आमचं उद्दिष्ट या maharashtra तली जी परिस्थिती आहे ती परिस्थिती बदलली पाहिजे, सामान्य माणसाच्या जीवनामध्ये काहीतरी परिवर्तन आलं पाहिजे, याकरता आम्हाला काम करायचं आहे. आणि मग उच्च ध्येयाकरता काम करत असताना मला असं वाटतं की छोट्या मोठ्या गोष्टी या काही फार मायने राहत नाही.
देवेंद्र, पोटतिडकीनं कामामध्ये देखील तुमची प्रतिमा आहे. आता अभ्यासू तुम्ही आहात, त्याबद्दल तुमची ख्याती आहे, मात्र संघटनाची नवी जबाबदारी खूप मोठी असणार आहे. संघटक म्हणून तुम्हाला स्वतःला सिद्ध करायचं आहे. काय तुमची उद्दिष्ट असतील संघटनेसाठी? संघटनात्मक बांधणीत तुम्ही योग्य आहात, जसं अभ्यासू वक्ते म्हणून तुमची ओळख आहे तशी संघटक म्हणून ओळख maharashtra ला देवेंद्र फडणवीसांची होईल का? शुभेच्छा आहे त्यासाठी आमच्या, पण नक्की त्यासाठी काय करा?
नाही, पहिली गोष्ट अशी की भारतीय जनता पक्षाची maharashtra तली संघटना अत्यंत मजबूत आहे. ही संघटना अधिक मजबूत करायची, कार्यकर्त्यांमध्ये नवीन उत्साह तयार करायचा आणि या सरकारच्या विरोधात जो असंतोष आहे तो असंतोष संघटित करायचा, अशा प्रकारची आमची स्ट्रॅटेजी असणार आहे. आणि त्याच्यामध्ये मला निश्चितपणे असं वाटतं की शेवटी कार्यकर्त्यांना जर आपला अध्यक्ष हा रीच आउट होतोय, तो त्यांच्यापर्यंत पोहोचतोय, अशा प्रकारची अवस्था दिसली तर ते अधिक जोमाने काम करतात. त्यामुळे कार्यकर्त्यापर्यंत जाण्याचा प्रयत्न हा या निमित्ताने मी करणार आहे.
युतीमधले तुमचे जे सगळे सहकारी पक्ष आहेत त्यांच्याबरोबर तालमेल ठेवण्यासाठी किंवा त्यांच्याबरोबर समतोल साधण्यासाठी काय तुमची रणनीती असेल, कशा पद्धतीने समतोल साधाल देवेंद्रजी?
हे मुळामध्ये शिवसेना ही आमचा नॅचरल पार्टनर आहे, त्याच्याशी आमची अतिशय जुनी युती आहे आणि त्यांच्याशी आमचा रॅपोर्ट देखील चांगला आहे. त्यासोबत आता आठवले गट जो आहे रिपब्लिकन पार्टीचा तो देखील आमच्यासोबत आला आहे. त्याच्यामुळे त्यांना देखील आम्ही निश्चितपणे सोबत ठेवून आमचे जे युतीतले पार्टनर आहेत ते सगळे पार्टनर मजबूतपणे आम्ही समोर जाऊ शकलो पाहिजे हा आम्ही प्रयत्न करू. आणि त्यासोबत या सरकारच्या विरोधी जेवढे लोक आहेत त्या सगळ्यांनी एकत्रित येऊन या सरकारला घालवलं पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
निश्चित. पण देवेंद्रजी, हे सगळी जी आता आंदोलन झाली, अधिवेशन असेल किंवा त्याआधी असेल, दुष्काळाचा प्रश्न असेल, सगळ्यामध्ये तुम्ही पुढे दिसलात. पण एक गोष्ट maharashtra च्या जनतेला जाणवली ती म्हणजे काँग्रेस सत्ताधारी पक्षाच्या विरोधामध्ये जे सगळे विरोधक होते, विरोधकांमध्ये फूट दिसली, एकसंघ विरोधक नव्हते. आता एक प्रमुख पद तुम्हाला मिळालंय. मनसेच्या बाबतीत तुमची भूमिका काय असेल आणि या सगळ्या विखुरलेल्या विरोधकांना सोबत आणण्यासाठी काय तुम्ही प्रयत्न कराल? कारण आताही ज्येष्ठ नेते बरेचसे प्रयत्न करतायत पण ते काही होईल असं दिसत नाहीये किंवा तसं दिसत नाहीये एकत्र येताना.
बघ बघा, मनसेच्या संदर्भात भारतीय जनता पक्षाची भूमिका ठरवण्याचा अधिकार हा भारतीय जनता पक्षाच्या पार्लमेंटरी बोर्डाला आहे किंवा आमच्या कोर कमिटीला आहे. त्याच्यामुळे त्या संदर्भात वैयक्तिक माझा कुठलाही निर्णय असणार नाही. पण एक गोष्ट निश्चित आहे, मला स्वतःला असं वाटतं की जर या सरकारच्या विरोधात जे जे पक्ष काम करतायत आणि ज्यांना ज्यांना असं वाटतं की हे सरकार गेलं पाहिजे, हे सरकार लोकविरोधी आहे, जनविरोधी आहे, त्या सगळ्या लोकांनी सरकार विरोधातलं जनमत हे कुठल्या तरी प्रकारे एकत्रित केलं पाहिजे. हे सरकार जे निवडून आलं ते विरोधी मतं विखुरलेले होते म्हणूनच निवडून आलं. या सरकारला तेहतीस चौतीस टक्के लोकांनी केवळ मतदान केलं आहे, उर्वरित सगळे लोक यांच्या विरोधात आहेत. तर विरोधातले लोक एकजूट न झाल्यामुळे हे सत्तेत येत आहेत. त्यामुळे हा फायदा त्यांना मिळू नये असा विचार करण्याची जबाबदारी मला असं वाटतं की सरकार विरोधी सर्वांचीच आहे.
देवेंद्र, मला देखील एक तरुण म्हणून आज आनंद होतोय की maharashtra तल्या एका प्रमुख राजकीय पक्षाच्या प्रदेशाध्यक्षपदी एका तरुणाची निवड झाली आहे. तुम्ही अभ्यासू आहात, उत्तम वक्ते आहात, त्याचबरोबर तुमची एक वेगळी ओळख अशी ती म्हणजे तुम्ही अजातशत्रू आहात.
जी जी
मनसेच्या संदर्भामध्ये लोकांना काही अपेक्षा आहेत निश्चित. आता तुम्ही भाजपचे प्रदेशाध्यक्ष झालात, तुमच्या या अजातशत्रू इमेजचा वापर कसा कराल या पक्षानं तुमच्या सोबत यावं यासाठी?
नाही, राजकारणामध्ये मला असं वाटतं की नेटवर्किंग हा एक महत्वाचा विषय आहे. राजकारणामध्ये पक्षात तर संबंध ठेवावे लागतात, पक्षापलीकडे संबंध ठेवावे लागतात आणि योग्य प्रकारचं सत्ताकरण करायचं असेल तर अनेक वेळा आपल्याला विरोधी पक्षाशी देखील संबंध ठेवावे लागतात.
जी
पण हे ठेवत असताना आपला मूळ विचार काय आहे, हा मूळ विचार जपायचा आणि मग हे सगळे संबंध जे आहेत ते जोपासायचे, अशा प्रकारची माझी नीती राहणार आहे.
जी
आणि म्हणून या सगळ्या राजकीय परिस्थितीमध्ये आवश्यक असेल तिथे हे संबंध निश्चितपणे मी उपयोगी आणीन, पण ते जनतेकरता उपयोगी आणीन, वैयक्तिक माझ्याकरता कधी उपयोगी आणणार नाही.
निश्चित. देवेंद्र, वैयक्तिक प्रश्न एक तुम्हाला विचारतो, तो म्हणजे खरं तर अत्यंत तरुणपणात तुम्ही राजकारणामध्ये प्रवेश केला, एक कार्यकर्ता तुम्ही संघाच्या मुशीत घडलेले आहात, एक कार्यकर्ता ते आता प्रदेशाध्यक्ष, हा प्रवास खरोखर थक्क करणार आहे तुमचा. या सगळ्या आज प्रदेशाध्यक्ष झालात, आज आनंदाचा दिवस आहे तुमच्या आयुष्यामध्ये, मागे वळून बघताना राजकीय कारकिर्दीकडे कसं वाटतंय?
नाही, खरं म्हणजे इतक्या झपाट्याने ही राजकीय कारकीर्द केली असं वाटतच नाही.
हम्म
खरं म्हणजे आता मला यावर्षी जवळपास लोकप्रतिनिधी म्हणून वीस ते एकवीस वर्ष पूर्ण होतील, पण या वीस ते एकवीस वर्षाच्या काळामध्ये इतका झपाट्याने सगळा काळ गेला.
हम्म निश्चित
जनतेचे प्रश्न सोडवताना, जनतेमध्ये राहताना वेळ कसा गेला ते कळलं नाही. अनेक चांगल्या सहकाऱ्यांनी भरपूर मदत केली, माझ्या कुटुंबातल्या लोकांनी मदत केली आणि त्याच्यामुळेच मी इथपर्यंत येऊ शकलो. आणि मला असं वाटतं की भविष्याकडे पाहत असताना त्यावेळेस मी मागे वळून पाहतो, त्यावेळेस मागे वळून पाहताना मला जे काही करू शकलो त्याच्याबद्दल निश्चितपणे समाधान आहे. याच्यापेक्षा जास्ती निश्चित करता आलं असतं, पण तरी देखील मी समाधानी आहे.
निश्चित या maharashtra च्या जनतेची तुमच्या हातून सेवा घडावी देवेंद्र, या शुभेच्छा तुम्हाला. कारण अगदी काल कालपर्यंत आम्ही तरुण नेते देवेंद्र फडणवीस आता असं म्हणत होतो, मात्र आता तुम्ही ज्येष्ठ नेत्यांच्या पंक्तीत जाऊन बसलात, प्रदेशाध्यक्ष झालात, आता कार्यकर्त्यांकडून सुरू होईल. खरं तर हे सगळं जितकं तुम्हाला आनंदाचं वाटणार आहे तितक्या जबाबदाऱ्या सगळ्या.
येस,
दोन हजार चौदाची निवडणूक येते डोळ्यासमोर, काय उद्दिष्ट असतील आणि काय रणनीती असेल?
नाही, दोन हजार चौदाची निवडणूक ही या जुलमी सरकारला बाजूला सारून लोकाभिमुख सरकार निवडून आणणं हीच आमची स्ट्रॅटेजी आहे आणि त्याचं डिटेलिंग जे आहे ते येत्या काळामध्ये मी निश्चितपणे आपल्यासमोर मांडेन.
निश्चित या सगळ्यामध्ये एक गोष्ट आहे देवेंद्र, आता आपण किती नकार दिला तरी भाजपमध्ये गटतट आहे, या सगळ्या गटातटांना सोबत घेऊन तुम्ही म्हणणार तुम सगळ्या गटांनी तुमच्या नावावर शिक्कामोर्तब केलं, पण या सगळ्या गटांना सोबत घेऊन तुम्हाला जायचंय.
काय नेमकी तुमची भूमिका असेल?
नाही हो, मला असं वाटतं की एखाद्या विषयावर मत किंवा मतांतर असणं याला गट तट मांडणं हे योग्य नाही आहे. भारतीय जनता पार्टी अतिशय लोकशाही पद्धतीने चालते आणि लोकशाही पद्धतीने चालत असताना आमच्या इथे भिन्न मताला वाव आहे. आम्ही असं म्हणतो की मतभेद चालतील, मनभेद नको. आणि आज निश्चितपणे मी आपल्याला सांगतो, हे केवळ राजकीय दृष्ट्या बोलायचं असं नाही, मी संघटनेत खूप वर्ष काम करतोय आणि संघटनेत माझा अनुभव आहे की भारतीय जनता पक्षामध्ये नेत्यांमधनं विस्तव जात नाही, नेत्यांमध्ये मनभेद आहेत, अशी अवस्था मी कधी बघितलेली नाही. नेते एकमेकाला अकोमोडेट करतात, एखाद्या विषयावर कधीतरी आमची मतभिन्नता होते, पण मला असं वाटतं ते सुदृढ लोकशाहीचं दर्शन आहे.
निश्चित या सगळ्या राजकारणामध्ये Devendra एक वेगळा माणूस म्हणून तुमची ओळख आहे, ही ओळख तशीच राहो.
Thank you thank you
राजकारणामध्ये भाजपचे प्रदेशाध्यक्ष म्हणून काम करताना आतापर्यंत जशी तुमची ओळख होती, सर्वसामान्य माणूस देवेंद्र फडणवीसांकडे अगदी हक्कानं जात होता, तसेच लोक तुमच्यापर्यंत पोहोचो.
thank you thank you thank you
या सगळ्या कारकिर्दीमध्ये तुम्ही सगळं ही जबाबदारी यशस्वीपणे पार पाडाली. शुभेच्छा तुम्हाला, धन्यवाद.
thank you thank you धन्यवाद धन्यवाद, आभारी आहे मी, आभारी.
आज झी चोवीस तासशी बोलला जी जी. तर आपण बघतोय गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती तरुण तडफदार चेहरा भाजपचा देवेंद्र फडणवीस यांची प्रदेशाध्यक्षपदी निवड झाली आहे. हुशार, अभ्यासू आणि उत्कृष्ट वक्ता असलेल्या देवेंद्र फडणवीस यांनी प्रदेशाध्यक्षपदाच्या शर्यतीत बाजी मारली आहे. आता दोन हजार चौदाच्या निवडणुकांचं भाजपचं नेतृत्व फडणवीसांकडे असणार आहे. या नव्या जबाबदारीबरोबरच त्यांना अनेक आव्हानांचा देखील सामना करावा लागणार आहे.
देवेंद्र फडणवीसांना राजकारणाचं बाळकडू घरातूनच मिळालं. वडील गंगाधरराव आणि काकू शोभाताई फडणवीस यांचा आमदारकीचा वसा त्यांनी समर्थपणे पेलला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुशीत घडलेले देवेंद्र फडणवीस कायद्याचे पदवीधर आहेत. तरुणपणातच त्यांनी राजकारणात प्रवेश केला आणि तरुणपणातच नागपूरचे महापौर होण्याचा मानही त्यांना मिळाला. एकोणीसशे नव्याण्णव साली देवेंद्र फडणवीस नागपूर पश्चिममधून पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून आले आणि त्यानंतर सलग तीन वेळा त्यांनी आमदारकी भूषवली आहे. विदर्भातलं हुशार, अभ्यासू, अनुभवी तरुण नेतृत्व आणि फरडा वक्ता अशी त्यांची ओळख. भ्रष्टाचारापासून दूर राहत फडणवीसांनी स्वच्छ प्रतिमा जपली आहे. महत्वाचं म्हणजे देवेंद्र फडणवीस भाजपतल्या गटातटांपासून नेहमीच दूर राहिलेत. विधिमंडळातली त्यांची भाषणं जितकी अभ्यासू आणि आवेशपूर्ण तितकीच विधिमंडळाबाहेरच्या राजकीय चर्चेमध्येही त्यांची ठाम भूमिका असते. विधिमंडळातला उत्कृष्ट वक्ता या पुरस्काराचेही ते मानकरी ठरलेत.
दुष्काळामध्ये जर आपण आपले तालुके त्यात समाविष्ट झाले पाहिजे, आहे सगळीकडे कमी अधिक प्रमाणात आहे, पण रिसोर्सेस तर आपले लिमिटेड आहे. मग त्या रिसोर्सेसचं थिन स्प्रेडिंग आपण केलं तर ज्या ठिकाणी खळा दुष्काळ आहे त्या ठिकाणी उपाययोजना पोचत नाही आणि ज्या ठिकाणी बलशाली मंत्री बसले आहेत, बलशाली आमदार बसले आहेत त्या ठिकाणी मात्र या पैशाचा वापर होतो असं देखील आपल्याला दिसायला मिळत आहे. दुसरीकडे आपण जर बघितलं तर ज्याचा मी उल्लेख केला, संवेदना बोथट झाल्या आहेत. काही लोक या दुष्काळाचा संधीमध्ये रूपांतरित करण्याचा प्रयत्न करतायत.
देवेंद्र फडणवीस मूळचे गडकरींचे शिष्य मानले जातात, पण यावेळी प्रदेशाध्यक्षपदासाठी मुंडेंनी त्यांना पाठिंबा दिला आणि सर्वसमावेशक नेतृत्व म्हणून त्यांच्यावर शिक्कामोर्तब झालं. आता प्रदेशाध्यक्ष झाल्यावर महत्वाची जबाबदारी म्हणजे दोन हजार चौदाच्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुका त्यांच्या नेतृत्वाखाली लढाव्या लागणार आहेत.
भाजपच्या गटातटांशी जुळवून घेत पक्षाचा विकास करावा लागणार आहे. ग्रामीण भागात भाजपची ताकद वाढवावी लागेल. त्याचवेळी संघाबरोबर सुसंवाद ठेवावा लागेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुशल संघटक म्हणून स्वतःला सिद्ध करावं लागेल. आता गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर त्यांच्यावर नवी जबाबदारी सोपवण्यात आली आहे. आता देवेंद्र फडणवीस भाजपच्या यशाची गुढी उभारणार का हे पाहावं लागेल. झी चोवीस ताससाठी ब्युरो रिपोर्ट.
तर नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी भाजपनं अत्यंत महत्त्वाची सगळी घोषणा केलेली आहे. एक छोटासा ब्रेक घेतोय, लगेचच परतूयात. पाहत राहा झी चोवीस तास.